ही शत्रुभयापासून मुक्त होण्यासाठी आणि वाकसिद्धीसाठी पण उपासना आहे. आपण एरवी सरस्वतीची म्हणतो की नाही, पण हिची उपासना सुद्धा वाकसिद्धी देणारी आणि अतिशय सावधानतेने ही उपासना करायची, कारण ही स्तंभन करण्यासाठी आहे.
हो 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 हो.
म्हणजे हे थोडंसं तिचं वैशिष्ट्य आहे, जारण मारण स्तंभन वगैरे हे जे,
तर असं समजलं जातं की कोर्ट केसेसच्या बाबतीत ह्या देवीचं जर तुम्ही सेवा केली, साधना केली तर ही देवी तुम्हाला यश देतेच देते.
त्यामुळे जरा काळजीपूर्वक अशी तिची उपासना करायची, सावधानतेने करायची. आता तिचं रूप कसं आहे तर सुवर्ण आणि पीत अशी आहे, म्हणजे पिवळा पण सोन्यासारखा असा रंग आहे.
हो, पिवळा रंग. हो हो हो.
रत्नजडित सिंहासनावर बसलेली आहे आणि हळदीसारखी आहे, ती पिवळी आहे आणि जलातून प्रकट झाली, पण तिचा हळदीसारखं रूप असल्यामुळे तिला पितांबरा म्हणतात. हे हिची पूजा रात्रीची आहे आणि ही वादविवाद पटुत्व देणारी आहे.